शहर परिसरात रविवारी पहाटे तीन वाजल्यापासूनच पावसाला सुरुवात झाली. तो रात्रीपर्यंत रिपरिप बरसत होता. रविवार रात्री साडेआठ वाजेपर्यंत शहरामध्ये एक इंच पाऊस झाला. तसेच पुढील चार दिवस पावसाचे असून सोमवारी मोठा पाऊस येण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने राज्यासह सोलापूर जिल्ह्याच्या हवामानात मोठा बदल झाला आहे. गेल्या तीन दिवसापासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण होते. रविवारी पहाटेपासूनच जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे. रविवारी दिवसभर शहरात पावसाच्या सरीवर सरी कोसळत होत्या. त्यामुळे लोकांना सुट्टीच्या दिवशी बाहेर न पडणेच पसंत केल्याचे दिसून आले. बहुतांश भागात रस्त्यावर तुरळक वाहतूक होती. शहरात ढगाळ वातावरणामुळे दिवसभर सूर्यदर्शन झाले नाही. तसेच सतत पाऊस चालू असल्याने हवेत गारठा जाणवत होता. कमाल तापमान पाच अंशाने घट झाली. शनिवारी कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस होते. किमान तापमान दोन अंशाने घटून तेवीस अंश सेल्सिअस इतकी नोंद झाली. मात्र शुक्रवारी कमाल तापमान तेहतीस अंशाच्या पुढे होते. सोलापुरामध्ये कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे लोकांनी घरी बसणेच पसंत केलेले पाहावयास मिळाले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.